नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माळशिरस येथे आदत हिंद केसरीचं भव्य दिव्य असं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर या आदत हिंद केसरी मैदानात नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो, आपला बकासूर गट पास झाला का नाही ते आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्या बकासूरचा पायरा या मैदानात कोणत्या नंदीबरोबर होता ते पाहूया. तर मित्रांनो, आपल्या बकासूरचा पायरा दैवत गोवेकर यांच्या रोमन बरोबर होता. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर आणि मित्रांनो रोमन अतिशय सुंदररित्या मित्रांनो ओव्हरटॅक करत गटपास झालेच असते. पण मित्रांनो, काही कारणास्तव रोमनने मित्रांनो उडी मारल्यामुळे आपल्या बकासूरची गाडी आज गटालाच फॉल झाली. त्यामुळे मित्रांनो, आपला बकासूरची मित्रांनो आज गटाला हार झाली आहे. तर मित्रांनो, काय असो, पुढच्या मैदानात आपला बकासूर नक्की कमबॅक करेल हीच आपण सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.